मनोजवम मारुततुल्य वेद्यम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. रामरक्षामधील या श्लोकाचे श्री हनुमंताचे ध्यान केले जाते. मनाप्रमाणे अथवा वायूप्रमाणे ज्याची गती आहे, ज्याचा वेग आहे, ज्याने आपल्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवून ती जिंकलेली आहे, असा जितेंद्रिय बुद्धिमतेजमध्ये श्रेष्ठत्व असलेले वायुपुत्र आणि वानर दलांचा प्रमुख असलेले रामदूत हनुमानांना मी शरण जातो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चैत्र पौर्णिमेला आपण हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरी करतो. आता हनुमान जन्मोत्सव का, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कलियुगात हनुमान राया हे चिरंजीवी आहे. साक्षात प्रभू श्रीरामांनी त्यांना वरदान दिलं आहे की कलियुगामध्ये तुम्ही चिरंजीवी असाल. तर अशा या मारुती रायांचा आपल्याला जन्मोत्सव साजरी करायचा आहे. आता हा कसा करायचा, काय करायचा, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या देवघरात हनुमान रायांची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकत नाही. का तर ते ब्रह्मचारी आहे आणि म्हणून मग त्यांची पूजा आपल्या घरात आपण करू शकत नाही, म्हणजे आपल्या देवघरात त्यांचा फोटो ठेवू शकत नाही. पण हो, ज्यांचं दक्षिणमुखी घर आहे त्यांनी अर्थात आपल्या घराच्या वरती पंचमुखी हनुमान रायाचा फोटो ठेवायचा असतो आणि त्याच्यानंतर मग त्यांची तुम्ही पूजा करू शकता. आता ज्यांच्या घरात आपल्या आता सर्वसामान्य संसारिक माणसांच्या घरात हनुमान रायाचा फोटो नाही, मग त्यांनी काय करावं? तर बघा, प्रत्येक गावात हनुमानाचं मंदिर, मारुतीचं मंदिर असतंच आणि त्याच्याशिवाय ते गाव पूर्ण होतच नाही. ज्या ज्या घरात हनुमान चालिसा, रामबाण किंवा मारुती स्तोत्रमचं पठण केलं जातं त्या घरात कधी भूत प्रेत पिशाच बाधा याचा प्रवेशही होत नाही. आता काही गावात किंवा काही परंपरेमध्ये असं आहे की महिलांनी मारुती रायाची पूजा करावी का? काही ठिकाणी असं आहे की महिलांना प्रवेश नाही आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हनुमान रायाच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू शकता किंवा घरातही करू शकता. आता पूजा करायची म्हणजे नेमकं काय करायचं ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तर बघा, सकाळी उठून शुचिर्भूत होऊन, कारण त्या दिवशी पौर्णिमा पण असणार आहे, हनुमान रायाची आपण घरात पूजा करू शकतो घरात आणि किंवा दिवसभरात नक्कीच मारुती रायाच्या, हनुमान रायाच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करायची असते. काय काय घेऊन जायचं, काय काय दान करायचं ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम हा देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो की आपण देवाची भक्ती केली, त्याच्यासाठी वेळ दिला तरी सुद्धा ते आपल्यावर प्रसन्न होता आणि तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुम्हाला कधी कुठली अडचण येत नाही. सर्वप्रथम काय करायचं आहे, दिवसभरात कधी पण 4 चाणक्या, चपाती असतो ज्याला आपण पोळी म्हणतो, त्याच्या चाणक्या करायच्या बारीक बारीक, त्याला तूप लावायचं आणि त्याचा काला करायचा किंवा ते असे कूस करायचे. आता काला म्हणजे काय माहिती असेल, काला तर तो कुस करायचा आणि त्या पाचही चपात्यांचा काला आपल्याला देवाच्या मंदिरात घेऊन जायचा आहे, हनुमान रायाच्या, मारुती रायाच्या मंदिरात घेऊन जायचा आहे, त्यांना तो अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातल्या काही जे काही दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे किंवा बाहेरची बाधा आहे, काही पण अडचणी असेल तुम्हाला, संसारिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्यांना ती तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तो जो काही काला आहे तो तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे आणि घरी निघून यायचा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की या दिवशी मंदिरात काय घेऊन जायचं, तर बघा हनुमान रायाच्या मंदिरात जाताना ह्या दिवशी तुम्हाला काळे उडीद सगळ्यांना माहिती आहे, 11 काळे उडीद तुम्हाला घेऊन जायचे आहे, त्याच्याबरोबर शेंदूर घेऊन जायचं आहे, चमेलीचं तेल घेऊन जायचं आहे. आता ते तुम्हाला दुकानाच्या बाहेर मिळून जातं. शेंदूर बघा, आता काही ठिकाणी शेंदूर अर्पण केला जातो, तेलामध्ये मिक्स करून अर्पण करता, किंवा काही ठिकाणी अर्पण नाही केला जात. मग काय करतात, थोडासा शेंदूर घेऊनच जायचं आहे, भले अर्पण करू नये करू तिथे जाऊन तुम्ही ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला शेंदूर घेऊन जायचं आहे, चमेलीचं तेल घेऊन जायचं आहे, रुईच्या फुलांची माळ घेऊन जायची आणि अख्खाले काळे उडीद 11, काळे उडीद 11 तुम्हाला हे सगळं घेऊन जायचं आहे. तिकडे मारुती रायाजवळ ठेवायचं आहे, प्रार्थना करायची आहे. अडचणी आहे, ज्या काही संकट आहे त्याचा म्हणतो ना की जे शारीरिक मानसिक कष्ट चालू आहेत त्याच्यातून मुक्ती मिळू दे म्हणून त्यांना प्रार्थना करायची असते. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरं, जेव्हा तुम्हाला अजून काही अडचणी असतात, तर संसारिक माणसांना खूप अडचणी असतात, किंवा असो किंवा नसो, बजरंगबलीची कृपा आपल्यावर राहावी किंवा ज्या काही गोष्टी होत नाही आहे, शक्य गोष्टी व्हाव्या किंवा ज्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात त्याच्यात जर तुम्हाला यश मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुळाची भेली असते ना, गुळ आणि चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ थोडीशी आतपाव पावशर यथाशक्ती गुळ घेऊन जायचं आहे आणि गुळ आणि डाळ एकत्र ठेवायची आहे आणि त्याच्याच बरोबर 11 काळे उडीद सुद्धा घेऊन जायचे. हे सगळं मारुती रायाला अर्पण करायचं आहे आणि त्यांनाही प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात जे काही संकट चालू आहे, दुःख चालू आहे, जे काही अपयश सतत त्यात चालू आहे त्याच्यामध्ये बदल होऊ दे आणि जे काही तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात त्याला मला यश प्राप्ती होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा झाला उपाय. सगळ्यात महत्त्वाचा सेवा काय करायची, तुम्हाला माहिती आहे ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे त्याचप्रमाणे मारुती रायाला प्रभू श्रीरामांची सेवा प्रिय आहे आणि प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा प्रिय आहे. मग आता काय करायचं, तर अर्थात हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी 7 वेळा रामरक्षा आणि 7 वेळा हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्रम, बजरंग बाण असो, मारुती स्तोत्रम असो, हनुमान चालीसा असो, जे तुम्हाला पठण करता येईल आणि जेवढ्या वेळा तुम्हाला पठण करता येईल तेवढ्या वेळा करा. ताई मग 1 वेळा करू का, बघा 1 वेळा करा, 5 वेळा करा, 3 वेळा करा, 7 वेळा केलं तर अतिशय उत्तम, 11 वेळा करा, 51 वेळा करा, जेवढे वेळा तुम्हाला करता येईल. मग काही वेळा श्रवण करा, काही वेळा पठण करा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल वेळात वेळ काढून नक्कीच तुम्ही करू शकता. आणि शनिवार असल्यामुळे, शनिवार बघा आजही बऱ्याच घरात असं आहे की न चुकता घरातले मंडळी शनिवारी मारुती रायाला जातात.
नारळ फोडणं, देवाच्या पाया पडणं, मारुतीरायाच्या पाया पडणं प्रत्येक घरात असतं की एकही शनिवार घरातले लोक चुकवत नाही. तर तुमच्याही घरात असं काही असेल तर आवर्जून शनिवारी, आता महिलांनी जाऊ नाही जाऊ हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, <clears throat> ते चुकीचं आहे बरोबर आहे माहिती नाही, पण तरी पण मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जसं करणं शक्य होईल तुम्ही मंदिरात जाऊनही करू शकता किंवा घरातही तुम्ही सेवा करू शकता. आता सेवा तुम्हाला सात सात प्रमाणे सांगितलं आहे आणि हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी जास्तीत जास्त रामरक्षा असो किंवा हनुमान चालीसा, आपल्या घरात दररोज हनुमान चालीसा पठण केलं पाहिजे आणि प्रत्येक मुलाचं, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हनुमान चालीसा पाठ असणं महत्त्वाचं आहे. कारण जर ते रोज रोज लावलं तर नक्कीच त्या गोष्टीसुद्धा आपल्याकडनं पाठ होता, पाठांतर होता. आता मी तुम्हाला सांगितलं हनुमान चालीसा किंवा रामरक्षा आणि मारुती स्तोत्रम. मारुती स्तोत्रम तर रोज घरात एकदा झालंच पाहिजे. आणि ज्यांना मंदिरात जाऊन सेवा करणं शक्य होत नाही, ताई आम्ही मंदिरात जाऊन करू शकत नाही, आमच्याकडे मंदिरच नाहीये, तर असं कुठलंच गाव नाही की जिथे मारुती रायाचं मंदिर नाहीये. थोडंसं लांब असेल जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. आणि ह्या दिवशी गोरगरिबांना दान करणं तेवढं महत्त्वाचं आहे. मंदिराच्या बाहेर जे लोक असतात मग त्यांना तुम्ही केशरी रंगाचं दान करायचं असतं. ज्या पद्धतीने आपण शेंदूर आपण मारुती रायाला अर्पण करत असतो, आता शेंदूर तर आपण लोकांना देऊ शकत नाही, मग केशरी रंगाचा जो मोतीचूरचा लाडू असतो ना तो दान करू शकता यथाशक्ती. मग तुम्ही एखाद्याला चप्पल दान करू शकता किंवा जे मोतीचूरचे लाडू सांगितलं आहे एक एक दोन दोन लाडू तुम्ही दान करू शकता. दानाला आहे ना खूप जास्त महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही विशेष दिनी, आणि खरं तर दान करण्यासाठी कुठलाही शुभ दिन नसतो, तुम्ही नेहमी दान करायचं असतं, अन्नदान. आणि देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवलं आहे ना, याचा आभार मानलं पाहिजे की मी दान घेणाऱ्यातली नाही, मी दान देणाऱ्यातली आहे. भले मी श्रीमंत नाही आहे, मी सर्वसामान्य आहे, पण देवाने मला इतकं दिलं आहे की मी एखाद्याला दोन लाडू दान करू शकते. म्हणून ह्या दिवशी दान करणं किंवा कुठल्याही दिवशी दान करणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याने नक्कीच आपल्या दोष, अडचणी, त्रास खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. तर जे काही दान सांगितलं आहे त्याच्यात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करू शकता. आता ताई मारुती रायाला जे तेल घेऊन जाणार आहे चमेलीचं, ते आम्ही अर्थात आम्ही मूर्तीवर टाकू शकत नाही, पण तिथे जो दिवा लावलेला असतो ना त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल अर्पण करावं. अर्थात ते तेल काही ठिकाणी मंदिरात मूर्तीवर टाकून देता, काही ठिकाणी टाकून देत नाही. तुमच्याकडे नसेल टाकून देत तर हरकत नाही, तुम्ही तिथे जो दिवा लावला आहे तिथे तुम्ही टाकून देऊ शकता. त्या तेल तुम्ही त्या दिव्यात टाकून द्या आणि मग तुम्ही प्रार्थना करा. आणि तिथे गेल्यावर बघा प्रत्येक मंदिराच्या बाहेर हनुमान चालीसा आणि हनुमान चालीसा, रामरक्षा आणि मारुती स्तोत्रम हे दिलेलंच असतं आणि आपल्या घरातही होतं. तुम्ही वाचा, तुम्ही ऐका. ज्यांचा मासिक धर्मसुद्धा पेटाळ असेल तर त्यांनाही सेवा किंवा उपाय करता नाही येणार, पण हो तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता. देवासमोर बसून नाही, पण तुम्ही असं चालता बोलता ऐकू शकता, म्हणू शकता, म्हणायला कुठलीच अडचण नाही. देवासमोर जाऊन आपण सेवा करू शकत नाही, पण तुम्ही सेवा ऐकू शकता. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला हनुमान चालीसा, मारुती स्तोत्रम पठण करता येईल तेवढं जास्तीत जास्त तुम्ही पठण करावं.
तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.